साधा प्रश्न आहे ना. काँग्रेसची लढाईसुद्धा राष्ट्रद्रोही, जात्यंध आणि धर्मांध आणि Maharashtra लुटणाऱ्या प्रवृत्तीविरुद्ध आहे. काँग्रेसला नगरपालिका निवडणुकीत चांगलं यश मिळालं, आम्ही त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. आणि जर काँग्रेसला काही चांगल्या जागा मिळाल्या आणि त्यांची आम्हाला गरज लागली तर नक्कीच त्यांची मदत घेतली जाईल. पण शिवसेना आणि मनसे युती व Raj Thackeray व उद्धव ठाकरे जेव्हा एकत्र आलेले आहेत तेव्हा आम्ही शंभरचा आकडा शंभर टक्के पार करतो.
त्याचबरोबर दोन्ही राष्ट्रवादी ह्या पुण्यामध्ये एकत्र येताना पाहायला मिळत आहेत, पिंपरी चिंचवडमध्ये देखील. आणि घड्याळ या चिन्ह एका चिन्हावर लढण्यासाठी आता तुतारी
बघा, हा त्यांचा प्रश्न आहे. जर उद्धव आणि Raj Thackeray साहेब एकत्र येत आहेत तर काका पुतणे एकत्र आले तर आम्ही का टीका करावी? जर आम्ही एकत्र येतोय घरामध्ये, कुटुंबामध्ये, भले राजकीय दृष्ट्या असेल, आम्ही राजकीय दृष्ट्या नाही, आम्ही भावनिक दृष्ट्या, तर ते एकत्र आले म्हणून त्यांच्यावर टीका करणं मला योग्य वाटत नाही.
नाही, पण परवाच्या दिवशी राऊत साहेब तुम्ही एक असं मत व्यक्त केलं की अजित पवारांशी हात म्हणजे भाजपला मदत,
भाजपशी शंभर टक्के आणि असं याबाबत माझं sharad Pawar साहेबांशी बोलणं झालं, पण त्यांनी अशा प्रकारे काही घडेल म्हणजे भाजपशी हातमिळवणी केली जाईल याबाबत त्यांनी शंका व्यक्त केली.
काँग्रेसच्या हायकमांडशी संवाद साधला जातोय, परंतु स्थानिक पातळीवरती तुमचं काही बोलणं सुरू आहे का? मैत्रीपूर्ण लढती आणि
मग आज स्थानिक पातळीवरती आमची सातत्यानं चर्चा सुरू आहे. हे आमचे सहकारी आहेत महाविकास आघाडीतले. जर कोणाला वाटत असेल की महाविकास आघाडी तुटली, अजिबात तुटलेली नाही. महाविकास आघाडी कायम आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, डावे पक्ष हे सगळे आम्ही अजून एकत्र आहोत. महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये अनेकदा वेगळे निर्णय घ्यावे लागतात. चला, धन्यवाद.
काल सर्वोच्च न्यायालयाने माणिकराव कोकाटे यांना दिलासा दिला.
ठीक आहे. सर्वोच्च न्यायालय.
एप्स्टीन फाईल एप्स्टीन फाईल बद्दल पृथ्वीराज चव्हाण यांनी सगळं समोर आल्यानंतर सांगितले तीनशे पन्नास जीबीचा हा सगळा डेटा.
त्यातला किती आलाय? दोन जीबी झालाय.
तर तुम्हाला वाटतं काही नावं?
शंभर टक्के आहेत. ती दडपण्याचा प्रयत्न सुरू आहे, काही डील सुरू आहे ट्रम्प प्रशासनाशी, पण त्याला किती यश मिळेल मला माहीत नाही.
सर, इटलीमधला हद्दपार झालेला प्रकल्प आता कोकणात येऊ घातलेला आहे. उदय सामंत म्हणतात
कोकणाचं कोकणाचं डम्पिंग ग्राउंड झालेलं आहे केमिकल म्हणजे रासायनिक कारखान्यांसंदर्भात. प्रत्येक समुद्राची समुद्र असल्यामुळे बाजूला किंवा नद्या असल्यामुळे शुद्ध रासायनिक प्रकल्पांना त्याची गरज असते आणि सगळे जगातून हद्दपार केलेले रासायनिक प्रकल्प हे कोकणामध्ये डंप केले जातात, हे चुकीचं आहे. चला,
चंद्रपूरमध्ये चंद्रपूरमधील पराभवानंतर.
आता मुनगंटीवार खूप नाराज असलेलं पाहायला मिळत थेटपणे नाही, थेटपणे प- पक्षाला ते कारणीभूत धरतायत की फुटीरबाज.
आता असं आहे की तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे ना. बघा, सुधीर सुधीर मुनगंटीवार हे पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, ज्यांना आम्ही ओरिजिनल म्हणतो, शंभर नंबरी सोनं, असे सुधीर भाऊ आहेत. पक्षाचा मूळ ढाचा आणि साचा काय आहे, विचार काय आहे, संघाचे स्वयंसेवक आहेत, त्याच्यामुळे त्यांची वेदनाही असणारच की बाहेरून आलेल्या लोकांनी पक्षाचा ताबा घेतलेला आहे आणि ते पक्ष चालवतात. ही एका सच्च्या कार्यकर्त्याची वेदना असते, ज्यांनी पक्षासाठी आयुष्य वेचलेलं आहे, ज्यांनी पक्षासाठी संघर्ष केला आहे, लाठ्या खाल्ल्या, तुरुंगवास भोगला, अशा कार्यकर्त्यांपैकी एक सुधीर मुनगंटीवार, जे मूळ भाजपचे लोक आहेत विदर्भात, त्यात नितीन गडकरी साहेब आहेत, देवेंद्र फडणवीस आहेत, सुधीर मुनगंटीवार आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या वेदना ह्या वेदनाच असणार ना.
सर, आपने एक सर ट्वीट किया हुआ है जिसमें आप ये कह रहे हैं,
काँग्रेसकडनं उत्तर भारतीय, एक सेकंड, काँग्रेसकडनं उत्तर भारतीय एक.
आ?
आपने जो ट्वीट किया है उसमें वो कह रहे हैं कि आपने जो कहा है कि अभी हमें बोलना चाहिए.